Techinfo मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्या सर्वांसाठी एक खूप महत्त्वाची अपडेट घेऊन आलेली आहे, ती म्हणजे कोकण मंडळासाठी जी काही म्हाडाची लॉटरी निघालेली होती त्यासाठी परत एक वेळेस मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मुदतवाढ देण्याचे कारण म्हणजे ह्या लॉटरीसाठी खूप कमी प्रतिसाद मिळालेला आहे असं म्हाडाकडून कळालेलं आहे, त्यामुळे ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर आपण नवीन ज्या काही नवीन तारखा आहेत, नवीन वेळापत्रक आहे त्याबद्दल सविस्तर माहिती बघूया. तर चला आपण बघूया. आपल्याला माहीतच आहे की 18 ऑक्टोबरपासून Mhada Lottery Konkan मंडळासाठी ॲप्लिकेशन अर्ज करण्यासाठी सुरुवात झालेली होती आणि ऑनलाईन पेमेंटलासुद्धा सुरुवात 18 ऑक्टोबरपासून झालेली होती. आणि जी काही लास्ट डेट होती म्हाडा कोकणसाठी अर्ज करण्यासाठी ती 10 डिसेंबर होती. त्यात आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ती मुदतवाढ म्हणजे बघा, आता ॲप्लिकेशन करण्यासाठी आपल्याला 24 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्यासाठी 26 डिसेंबरपर्यंत आपल्याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आणि RTGS, NEFT payment कधी करायची असेल तर 26 डिसेंबरपर्यंत आपण करू शकतो. आणि जी काही म्हाडाची ड्राफ्ट लिस्ट आहे ती 8 जानेवारीला पब्लिश होणार आहे. आणि जी काही म्हाडाची फायनल ॲप्लिकेशन लिस्ट आहे ती 16 जानेवारीला पब्लिश होईल. आणि जी काही लॉटरी ड्रॉ आहे सोडत आहे ती 21 जानेवारीला होणार आहे. ती सकाळी 10 वाजता हा ड्रॉ होईल. आणि जी काही रिफंड आहे ती रिफंडला स्टार्ट होणार आहे 24 जानेवारीला. ह्या लॉटरीमध्ये ज्या कुणाला घर लागलेलं नाही हे त्यांनी जी काही अनामत रक्कम भरलेली आहे ती अनामत रक्कम त्यांना रिफंड होण्यास सुरुवात होणार आहे. ती म्हणजे 24 जानेवारीपासून 8 ते 10 दिवसात ती रिफंड मिळून जाते. अशा प्रकारे आपण नवीन वेळापत्रक बघितले. Thank you. Like आणि सबस्क्राईब प्लीज.